आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे डोंबिवलीतल्या पाळणाघरात लहानग्यांचा धक्कादायक छळ होत असल्याची बाब उघडकीस आलेली आहे. बालकांना छडीचा मार आणि उलटे टांगण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी डोंबिवलीतील येते. डोंबिवलीतल्या पाळणाघरात लहानग्यांचा धक्कादायक छळ होत असल्याची माहिती समोर येते. तर बालकांना छडीचा मार आणि उलटे टांगले जात आहे. तर डोंबिवलीतल्या पाळणाघरात लहानग्यांचा धक्कादायक छळ होताना दिसतोय. बालकांना छडीचा मार आणि उलटे टांगले जात आहे आणि याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, आत्ताची ही महत्त्वाची बातमी, तर डोंबिवलीतल्या पाळणाघरात लहानग्यांचा धक्कादायक छळ होत असल्याची बाब उघडकीस आली आहे, त्यानंतर कोणती कारवाई झालेली आहे का?
नक्कीच आता पोलिसांची कारवाईला सुरुवात झालेली आहे, परंतु त्या पालकांना दोन दिवस पोलिसांनी तक्रार घेण्यापासून वंचित ठेवलं होतं. आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कविता गावंड ज्या आहेत, जिल्हा संघटक, महिला जिल्हा संघटक, त्यांनी यात मध्यस्थी केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या, अ, सामंत नावाच्या त्या मावशीचं कौतुक केलं पाहिजे की त्यांनी तिथे पंधरा दिवस काम केलं आणि हे व्हिडिओ त्यांच्या पद्धतीने काढले. त्यांनाही धमकी देण्यात आली होती ह्या प्रभुणे कुटुंब आणि त्यातल्या ज्या, म-, ज्या आया सांभाळतात त्यांच्या, की जर तुम्ही जर हे बाहेर जर तुम्ही सांगितलं तर मग तुम्हाला तुमची गय नाही. परंतु त्यांनी, अ, अगदी, अ, डेअरिंग करून किंवा एकदम, अ, ह्या पद्धतीने तो व्हिडिओ काढलेला आहे आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून कळतंय की लहानग्यांचा कशा प्रकारे छळ होतोय. पालक जे असतात, जे चाकरमाने असतात किंवा जे पालक जे, अ, नवरा बायको जे कामाला जात असतात ते आपल्या लहानग्यांना या अशा पाळणाघरामध्ये ठेवतात. आणि असं कंपल्सरी आहे की प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही लावले पाहिजेत, परंतु या लोकांनी सीसीटीव्ही लावलेले नव्हते आणि त्यामुळे हे प्रकार आतापर्यंत उघडकीस येत नव्हते. आता मात्र धक्कादायक प्रकार आले आहे की लहान मुलांना रडत ठेवणे, त्यानंतर ज्या ज्या आया त्यामध्ये जी राधा नावाची जी आहे आया, ती जी स्पष्ट बोलताना दिसते की मुलांना बांधा, त्यांच्या डोळ्याला मिरची लावा, त्यांना उलट टांगा आणि त्यांना रडू द्या.
जी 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 की जी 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 किशोर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
अशा प्रकारे ही जी विकृत मानसिकता आहे ही कुठेतरी सांस्कृतिक शहरात.
हा प्रकार जो घडला, लहानग्यांचा छळ होत असल्याचा व्हिडिओ त्यानंतर आला आणि त्यानंतर पालकांनी तीव्र संताप व्यक्त केल्याचं पाहावयास मिळालंय. पाहूया.
माझ्या मुलीला तर अगदी थंडीतही जमिनीवर झोपवण्यात आलेलं होतं आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे तिला खूप ती प्रचंड आजारी पडायला लागली. तिच्यावरती अंगावरती रॅशेस यायला लागले. जेव्हा मी हे त्यांना विचारलं तेव्हा मला अगदी असं उत्तर देण्यात आलं की नाही, तिची नखं वाढली आहेत म्हणून तिला तिच्या अंगावरती रॅशेस आहेत. पण जेव्हा हे सगळ्या गोष्टी उघडकीस आल्या तेव्हा मला अशी माहिती मिळाली की जी बाई राधा आहे तिथे काम करते, तिच्या मारहाणीमुळे तिच्या अंगावर हे सगळे रॅशेस आले होते.
हा प्रकार चालू आहे. जिथे तिथे कामाला जातात ज्या महिला, त्यांच्याकडनं बऱ्याचशा तक्रारी आलेल्या होत्या आपल्याकडे. आणि मी सांगितलं काही प्रूफ असले पाहिजे ना, तर एका महिलेने ते प्रूफ आणून दिले आणि ते प्रूफ बघून एकदम धक्कादायकच वाटलं की काय हा आपण आपल्या मुलांना एक ह्याच्याने पाठवतो की एक सांभाळणारं घर असतं, जे आपलं एक घर असतं तसंच एक सांभाळणारं घर पण असतं दुसरं. आणि त्या विश्वासाचा तडा ह्या दाम्पत्याने तोडलेला आहे. त्यामुळे खूपच घृणास्पद ही गोष्ट झालेली आहे.
काय करायचं नेमकं? प्रकार उघडकीस आला.
मी एक मार्चला जेव्हा तिथे गेले, पहिल्याच दिवशी छोटं बाळ रडत होतं आयुष नावाचं, तर त्याला मांडीवर घेतलं मी. तर ती राधा म्हणाली त्याला मांडीची सवय लावू नका, आत्ताच्या आता खाली उतरावा. मी म्हणाले रडतोय, म्हणे नाही मांडीची सवय लावायची नाही. बरं ठीक आहे. आणि त्यांचं खाऊ खाल्लं जातं, त्यांना लाल तिखट डोळ्याला लावलं जातं. माझ्यासमोर विशू नावाच्या मुलाला लाल तिखट त्या राधा नावाच्या बाईने लावलं आणि नंतर तो रडायला लागल्यानंतर म्हणते असं रडायला लागलं की त्याला लाल तिखट लावायचं आणि असं उलटं टांगून ठेवायचं. आणि अनेक प्रकार मी पाहिलं असताना मी त्यांना विरोध केला, पण मला धमकी देण्यात आली की तुम्ही कोणालाही सांगितलं तुमच्या विरुद्ध माझा नवरा गणेश प्रभुणे ॲक्शन घेणार. आणि मी म्हणाले ठीक आहे. मग मी व्हिडिओ काढत गेले आणि जेव्हा मला ते योग्य वाटलं नाही तिथला प्रकार, मी तिथून निघाले आणि कविता मॅडमला हे व्हिडिओ दिले आणि त्यांनी पोलीस स्टेशनला ॲक्शन घेतलेली आहे सगळ्या पालकांसोबत आम्ही.